तर स्वारगेट बस स्थानकाची जी अवस्था आहे अशीच काहीशी अवस्था पिंपरी चिंचवडमधील बस स्थानकांची झाली आहे. पिंपरी चिंचवडचा वल्लभनगर एस टी आगार तळीरामांचा अक्षरशः अड्डा बनलेला आहे. या परिस्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सूरज कसबे यांनी.
हे जे जुनं कॅन्टीन आहे, या कॅन्टीनचा परिसर आपण जरा दाखवू की कशा प्रकारे अनागोंदी कारभार या कॅन्टीनच्या आवारामध्ये चालतो. तर हे जे पाण्याची व्यवस्था आहे, आपण याच ठिकाणी हे प्रवासी पाणी पित असतात. आता त्यांच्या पाण्याचं आपण हा प्रकार दाखवतो. आता एका बाजूला हा जो नळ आहे, या नळाच्या शेजारी असं फडकं बांधलं आणि घाणीचं साम्राज्य बघा कशा प्रकारे या ठिकाणी हे दिसून येते. संपूर्ण घाणीचं साम्राज्य. हा शौचालयाचा परिसर आहे. याच ठिकाणी महिला आणि पुरुष दोन्ही शौचालयात जात असतात. हा जो परिसर आहे हा जुनं कॅन्टीन आहे या परिसरामधला. आता या कॅन्टीनच्या आवारामध्ये तुम्हाला दाखवतो जुन्या कशा प्रकारचं हे दृश्य विदारक आहेत. आता या ठिकाणी बघितलं तर आपण कशा प्रकारे घाणीचे साम्राज्य आहे. अनेक जे, अ, या ठिकाणी कापड वगैरे पडलेले आहेत, दारूच्या बाटल्या अशा पडलेल्या आहेत. अत्यंत विदारक दृश्य आपण तुम्हाला N D T V मराठीवरती दाखवतोय. हा संपूर्ण परिसर हा वल्लभनगर एस टी आगाराचा आहे, जो की पिंपरी चिंचवड शहरामध्ये आहे. पुण्यात ज्या घटना घडली त्या घटनेनंतर प्रशासन आता तरी जागा होईल का? प्रवाशांच्या, अ, सुरक्षेसाठी आता तरी पावलं उचल का, उचलणार का, हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं.